वैजापूर तालुक्यातील शिऊर येथील संत बहिणाबाई महाविद्यालयात शिक्षण घेण्यासाठी परिसरातील वाकला, भादली, बाभुळबेल येथील अनेक विद्यार्थी दररोज एसटी बसनं ये जा करतात. यावेळी याच बसमध्ये याच महाविद्यालयात शिक्षण घेणारे 10 ते 15 टवाळखोर विद्यार्थीही बसमध्ये मोठ्यानं गाणं म्हणणे, वादावादी करणे, आरडाओरड करणे आदी प्रकार करत होते. त्यांना समजावून सांगण्यास गेलेल्या एसटी बसच्या चालक आणि वाहकांनाही ते दमदाटी करत असत. इतर कुणीही त्यांना समजावून सांगत असताना ते समूहानं त्यांच्या अंगावर धावून जात होते. ही बाब एसटी बसच्या चालक वाहकांनी वाहतूक नियंत्रण सुनील साळुंके यांच्या माध्यमातून संत बहिणाबाई महाविद्यालयातील प्राचार्य सानप यांना सांगितली. त्यानंतर प्राचार्यांनी महाविद्यालयाचे वर्ग सुटल्यानंतर दोन प्राध्यापकांना गुरुवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास बस स्थानकात पाठवले. यावेळी हे टवाळखोर विद्यार्थी बस स्थानकात होते. त्यांनी उपस्थित 10 ते 15 टवाळखोर विद्यार्थ्यांवर धारेवर धरले. त्यांना त्यानंतर सर्वांना उठाबशा करायला लावल्या. तसेच उपस्थित विद्यार्थी आणि एसटी बस चालक वाहकांची माफी मागण्यास सांगितलं. तसेच असा प्रकार पुन्हा करणार नाही याची त्यांच्याकडून हमी घेतली. त्यानंतर त्यांना सोडून दिले. अनेक दिवसांपासून धिंगाणा सुरू. संत बहिणाबाई महाविद्यालयातील विद्यार्थी गेल्या अनेक दिवसांपासून एसटी बसमध्ये गोंधळ घालून चालक वाहकांना त्रास देत होते. त्यामुळे त्यांच्या महाविद्यालयातील प्राचार्यांना याबाबत माहिती दिली. पालकांनीही आपल्या पाल्य महाविद्यालयात नियमित जातो का, अभ्यास करतो का याची पडताळणी केली पाहिजे, असं आवाहन सुनील साळुंके, वाहतूक नियंत्रक शिऊर यांनी केलंय.